Ekshasan News Maharashtra, सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल.
सतीश.
मी इथं बसतो, तू जा ठीक आहे साहेबांची. खूप साहेब प्रयत्न केले, पण काय सगळं स्प्रेड झाल्यानंतर कळलं साहेब आम्हाला, तिसऱ्या स्टेजला कळलं. आणि साहेब एवढी प्रचंड मोठी शक्ती होती ना, कायम हसत आणि आनंदानं आयुष्य, म्हणजे वेगळंच व्यक्ती होतं, खूप स्ट्रॉंग होतं. मध्ये आपल्याला पण भेटले होते साहेब 2-3 वेळेस
पण ते अर्ली स्टेजला कळलं नाही.
नाही कळलं साहेब.
साहेबांनी प्रचंड प्रयत्न केला, आणि भरपूर मदत केली साहेबांनी.
भरपूर प्रयत्न केले.
असं वाटतच नाही कधी आजारी आहेत म्हणून, दाखवलंच नाही.
लास्ट मुमेंट तर संपूर्ण सगळं त्यांना हे होत होतं, त्यांनी ते जबरदस्त सांभाळून गेले.
पण साहेब खूपच स्ट्रॉंग मनाने एकदम. तो होता म्हणून तरी एक वर्ष 1.5 वर्ष टिकला, नाही तर बाकी कोण टिकलंच नसतं.
2-2.5 वर्ष.
2-2.5 वर्ष झाले.
त्यांची राजकीय भूमिका फार अशी काय पूर्वीपासून घरातली नाही आहे, पण स्वतःच्या ह्याच्यावर फार चांगलं काम केलं आणि साहेबांनी फार चांगली मदत केली.
साहेब या भागामध्ये पूर्ण प्रत्येक माणसाशी कनेक्टेड, एकदम शांत, फार मोठी शक्ती. सगळ्या ग्रामपंचायत साहेब आपल्या ताब्यात होत्या,
सगळ्यांना जोडून
सगळ्या सगळ्या
सगळ्यांना बोलावून घेतात.
घ्यायचं.
सगळ्या.
हो साहेब. पालकमंत्र्यांनी पण परवा दिवशी मी आणलं होतं, भेटले, पालकमंत्री पण भेटले सुब्रात.
आणि कधी असं दुखतंय म्हणून तर कधी सांगितलंच नाही. आधी भाऊजींचं झालं 3 वर्षांनी परत हे.
मोठा आघात झाला, 2 आघात झाले, भावाचं झालं आणि आता ह्याचं झालं. स्पेशल मुवमेंट आरोग्य विभागातून घेतली पाहिजे साहेब आपण. असं एकत्र राज्य सरकार.
त्याची मुवमेंट होती प्रचंड वाढली.
आता नवीन नवीन इन्स्टिट्यूट सुरू करतोय. किती आपण शासनाने पण कॅन्सर प्रत्येक मेडिकल कॉलेजमध्ये त्याचं विंग केलं आहे.
ओके. ट्रीटमेंटला झालं पण
पण ते काय अर्ली डिटेक्शन व्हायला पाहिजे.
पाहिजे.
त्याला मॅक्झिमम चेकिंग राहणं गरजेचं आहे.
हां, चेकअप.
आता इथे यात्रा पुसेगावची होती ना साहेब, आम्ही 100% सगळ्या महिलांच्या मॅमरी ग्लँड चेक केल्या आपण.
हां,
16 महिला सापडल्या मला अर्ली स्टेजच्या, ऑपरेट करून व्यवस्थित झाल्या.
ते अगोदर चेक केलं म्हणून.
हो.
मग आपण आता आपल्या माझ्या जेव्हा वाढदिवस होता तेव्हा ते प्रकाश आंबेडकरने ते सुरू केलं ना मेमोग्राफीचं.
केलं होतं. हो.
त्या गाड्या 10 गाड्या आहेत, त्या फिरतात सगळीकडे महिलांचं चेकिंग करतात.
हो.
त्यामुळे ते त्याच्यात अगोदरच माहीत पडलं तर कसं त्याचा इलाज होतो. हे थर्ड फोर्थ स्टेजला काय, आता आईचं माझ्या त्यावेळेस झालं, म्हणजे थोडा कालावधी वाढला, शेवटला.
यात्रांच्या ठिकाणी साहेब आपण स्पेशली मतदारसंघात चालू केलं. यात्रा असेल तिथे मोफत चालू करायचं. आणि पुरुषांच्या बाबतीत लक्षातच येत नाही साहेब.
हे सगळं केमिकल मिश्रित, हे सगळं जे आहे लाईफस्टाईल आता हे झाले.
आणि आपण थर्ड स्टेपला समजलं जातं, निदान झालं.
हां.
Ekshasan News Maharashtra, सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल.